5 तारखेला सकाळी लवकर उठून आपण सर्वांना उठवायचं, पुरुष मंडळीला सांगायचं घरात पणत्या लावा, कारण आता मतदानाचा दिवस आहे आणि फ्रेश मनाने आपण सकाळी स्वच्छ आंघोळ वगैरे करून नवीन कपडे, नवीन साड्या, नवीन ड्रेस घालायचे, पण आपल्या आपल्या पैशाचे. समजलं ना? नाहीतर चालेल दीपक, हे सगळे आपले रांजणगाव, जोगेश्वरी, आंबेलोहळ सगळे काही लोक मतदानाला का नाही आले? दीपकनी तपास केला, नंतर लक्षात आलं की आमदार साहेब तुम्ही म्हणतात ना नवीन कपडे, साड्या, ड्रेस वगैरे सगळे, ते तर आलेच नाही आमचे. आहे की नाही? अशा भानगडीत पडू नका. 2 रुपये रोज पण पडत नाही तो, 1 रुपये रोज पण पडत नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या गंगापूर तालुक्यात शेणपुंजी रांजणगाव गावामध्ये जितके कार्यक्रम होतात तितके कुठेच होत नाही, इतके कार्यक्रम आम्ही घेतो. या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जितके संसार बादली पेट्या या आम्ही का दिल्या, तुमच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी भविष्यात, MPSC, IAS हे करता यावं म्हणून दिलंय. म्हणून कुणाची वाट न बघता स्वच्छ मनाने जाऊन आशीर्वाद द्या की मी इथे मतदान करायला जाते, मी यांना आशीर्वाद देते. तुम्ही ज्याला मानता त्याचं नामस्मरण करा आणि बटन दाबा कमळवरती आणि कमळ खाली, आणि आशीर्वाद द्या की यांच्या हाताने आमच्या गावाचा, आमच्या परिसराचा, आमदाराच्या हाताने तालुक्याचा, राज्याचा विकास होऊ दे. लोकरे असेल, बत्तीसे असेल, सदावर्ते असेल, बोराडे असेल, सावळीराम थोरात असेल किंवा ठोकळताई असेल, कुणालाही मतदान करताना यांना पुण्य देऊ, यांच्या हाताने चांगले काम हो, आमदारांना चांगली बुद्धी देऊ, खासदारांना चांगली बुद्धी देऊ, देवा यांच्या हाताने चांगले काम होऊ दे असा आशीर्वाद देऊन बटन दाबा. मी तुम्हाला शब्द देतो, माझी ही चौथी टर्म चालू आहे. जितका जीव मी गेल्या 16 वर्षात लावला, एकदा 4 वर्षात मी माझा मतदारसंघ मॉडेल म्हणून दाखवणार आहे. तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषदचे आमचे मित्र हे सगळे तुम्ही निवडून द्यायचेच आहे, इतकी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आज इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे जमलात. एक
विजय असो.
आज रांजणगाव शेणपुंजी या परिसरामधील साक्षी मंगल कार्यालय येथे सर्व परिसरातील महिलांनी मिळून हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या आयोजिका मोहिनी बडे, उषा हिवाळे आणि सोनुताई लोकरे या होत्या. प्रचंड असा महिला या ठिकाणी जवळपास 5000 महिला एकत्र येऊन हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी भेट देण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय आमदार महोदय उपस्थित होते. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर या इतक्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये सुद्धा इतका सुंदर कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, महिलांचा खरा वर्षातला मकर संक्रांतीचा वाण देण्याचा, तिळगुळ देण्याचा आणि सुसंवाद साधण्याचा कार्यक्रम या ठिकाणी या परिसरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. आणि आमदार महोदय प्रशांत बंब साहेब यांनी सुद्धा आपल्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार श्री अमोल बाबूराव लोकरे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे आपले उमेदवार संजीवनीताई दीपक सदावर्ते आणि रांजणगाव शेणपुंजी गट गण तर झाला, परंतु जिल्हा परिषद पंचायत समिती जोगेश्वरीच्या गणाच्या उमेदवार श्री संगीता गणेश ठोकळ अशा या तिन्ही उमेदवारांनी सुद्धा या कार्यक्रमाला भेट दिली आणि प्रचंड असा संवाद सर्व मतदारांशी या ठिकाणी त्यांना साधता आला. मी तर म्हणेन की असे उपक्रम कायम या परिसरामध्ये या सर्व निवडून आल्यानंतर या तिन्ही उमेदवारांना घ्यावे, कारण आमच्या महिलांचा उत्साह आणि या ठिकाणी वेगवेगळे खेळ घेऊन त्यांचा उत्साह आपण वाढवला. आणि सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांनी या ठिकाणी शब्द दिला की वीज, पाणी आणि या परिसरातल्या दारूची समस्या, वेगवेगळे अवैध धंदे या सगळ्यांच्या बाबतीमध्ये एप्रिल महिन्यापासून आपण जी सुरुवात करणार आहोत, महिलांचे विविध प्रश्न, समस्या सॉल्व्ह करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, लाडक्या बहिणीमध्ये ज्या ज्या महिलांच्या आता केवायसी करून सुद्धा हप्ते पडले नाहीत किंवा जे काही टेक्निकल इश्यूज, प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये असतील तर ते येणाऱ्या 10 तारखेला आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच काम ते सुरू करणार आहेत. सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व महिलांना सांगण्यात आलं. सर्व महिलांचं त्यांनी या ठिकाणी अभिनंदन सुद्धा केलं की इतक्या मोठ्या संख्येनं महिला एकत्र येतात आणि महिलांची ही ताकद येणाऱ्या 5 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या आंबेलोहळ गट असेल, रांजणगाव शेणपुंजी गट असेल, सर्व विजयी उमेदवारांना या ठिकाणी मतदान करणार आहे आणि सर्व विजयी उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे कमळ या निशाणीवरचेच असणार आहेत. आणि हे सर्व महिलांनी एक दिलाने एकमुखाने हात उंचावून सर्वांनी या महिलांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या 6 उमेदवारांना, 2 जिल्हा परिषद आणि 4 पंचायत समिती सर्व उमेदवारांना पाठिंबा दर्शवला आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं सर्व महिला भगिनींचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
काय सांगणार भाऊ, आज या रांजणगावमध्ये आपण आज मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला, काय सांगाल?
सर्वांना जय श्रीराम. रांजणगाव शेणपुंजी येथे आज Bhartiya Janata party च्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी या निवडणुकीचं कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय या तालुक्याचे लाडके आमदार प्रशांतजी बंब यांच्या हस्ते झाले. तसेच या योगायोग असा की प्रतिवर्षी चालू असलेल्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी असतो आणि या वर्षी तो निवडणुकीमध्ये आला आणि सन्माननीय आमदार प्रशांत बंब यांचा सहवास आपल्याला लाभला. या सहवासामध्ये आमदार साहेबांनी आपल्याला बरेच मार्गदर्शन केलं आणि महिलांनी ऐकून घेतलं आणि महिलांनी आमदार साहेबांना हात उंचवून सांगितलं की साहेब, आम्ही सर्व लाडक्या बहिणी आमदार प्रशांत बंब, Bhartiya Janata party आणि कमळ या निशाणीने मतदान करू, भरघोस मतांनी निवडून देऊ असा शब्द सर्वांनी दिला. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संजीवनी दीपक सदावर्ते. कमळ ह्या निशाण आपलं नाव हे कमळच आहे. कमळ ह्या निशावरच बटन दाबून विजय करा. धन्यवाद.
तसेच बडे मॅडम आपल्या सोबत आहे. तर मॅडम, आता मागच आपण मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं दारूबंदीसाठी, तर काय सांगाल?
आज रांजणगाव शेणपुंजी येथे मी स्वतः मोहिनी दीपक बडे तसेच माझ्यासोबत सोनुताई लोकरे आणि उषाताई हिवाळे, आम्ही सर्वांनी हा जो सर्व महिलांचा लाडका सण जो असतो मकर संक्रांती, त्यानिमित्त हळदी कुंकू ठेवलं. त्यामध्ये आमचं खूप एक म्हणजे आवडतं म्हणावं की आमचे स्वतःचे आवडते आमदार प्रशांतजी बंब साहेब यांनी या कार्यक्रमाला व्हिजिट दिली आणि त्यामध्ये खरंच दारूबंदीचा हा विषय जो मी उचलला होता तो विषय आमदार साहेबांनी सांगितलं की या 3 महिन्यानंतर आपण एप्रिल पासून त्याच्यावरती मतदान घेऊन आपण त्याच्यावरती बंदी करणार आहोत. हा शब्द आज भाऊंनी आम्हाला सर्वांसमोर दिलेला आहे.
महिलांमध्ये जसं काही गैरसमज झालेले आहेत की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहेत, काही लोकांची केवायसी झालेली आहे, यासाठी काही आपल्याकडून प्रयत्न केले जाणार आहेत?
हो, ज्यांची केवायसी झालेली आहे किंवा काही टेक्निकल इश्यू आलेले असतील त्याच्यामध्ये नक्कीच 10 तारखेनंतर जेव्हा आचारसंहिता संपेल आणि इलेक्शन होईल त्यानंतर त्याच्यामध्ये सुधार केली जाईल, काही जे इश्यू असतील ते सॉल्व्ह केले जातील असा आमदार प्रशांत बंब साहेब यांनीही आपल्याला शब्द दिलेला आहे. आणि जोपर्यंत आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत तोपर्यंत तर नक्कीच ही योजना बंद पडणार.
महिलांना काही आपल्याकडून घरा उद्योग म्हणा, बचत गट म्हणा किंवा रोजगारासाठी काही संधी उपलब्ध करून दिल्या जातात?
हो, आपणही महिलांना भरपूर रोजगार आपण उपलब्ध करून देतोय. सध्या लखपती दिदी योजना जी बचत गटाची चालू आहे त्याच्यामध्ये भरपूर महिला त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत आणि स्वतःचा बिझनेस त्यांनी स्वतःच्या जीवावरती तो उभा केलेला आहे.
रांजणगाव गटामध्ये जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज प्रशांत बंब साहेबांना माझ्यावर विश्वास टाकला आणि मला जिल्हा परिषदसाठी तिकीट दिलं आणि तसेच संजनाताई दीपक सदावर्ते हे पंचायत समितीसाठी रांजणगाव शेणपुंजी गणामध्ये आणि तसंच संगीताताई गणेश ठोकळ यांना जोगेश्वरी गणामध्ये आम्हाला तिघाला पण प्रशांत बंब साहेबांना आम्हाला संधी दिली आणि नक्कीच माझी पत्नी सोनू अमोल लोकरे सरपंच पदावर विद्यमान सदस्य बी होते. 10 वर्षापासून आम्हाला राजकीय अनुभव आहे आणि तसेच माझ्यासोबत दीपक बुवा आहे, ते पण सरपंच राहिलेले आहे आणि गणेश ठोकर ते पण ग्रामपंचायत सदस्य आहे. असे तिन्ही बी उमेदवार आम्ही अनुभवी आहे आणि विकास कसा होतो नक्कीच आमचं ध्येय आहे का या नगरीमध्ये रांजणगाव जोगेश्वरी कमळापूरमध्ये काहीतरी नवीन जिल्ह्यामध्ये जे नाव निघाल असा विकास आम्ही करून दाखवू. शब्द दिल्यापेक्षा मला काम करण्याची सवय, जास्त बोलत नाही पण काम करायला चुकत नाही. लक्षात ठेवा, ग्रामपंचायत सदस्य माझी पत्नी असताना पण मी जिल्हा परिषद सदस्यासाठी मला जनतेने समोर आणलं, म्हणून मी जिल्हा परिषदसाठी मला साहेबांना तिकीट दिलं. आणि तसेच भुमरे साहेब असेल आपले जिल्ह्याचे खासदार, तसेच आमदार साहेब असेल, यांना माझ्या विश्वास दिला, तसेच त्यांचा विश्वास टिकवून नक्की या सर्कलमध्ये विकास करण्याचे 100% मी प्रयत्न करेन. तसेच माझे मित्र दीपक बुवा असेल, दत्तूभाऊ हिवाळे असेल, पूर्ण रांजणगाव ग्रामपंचायत चे सदस्य असेल व तसेच जोगेश्वरी ग्रामपंचायतचे सदस्य असेल, सर्व नागरिक असेल, यांना माझ्यावर विश्वास ठेवला त्याच्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच माझ्या लाडक्या बहिणीनं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याच्याबद्दल त्या तिन्ही बहिणीचे आभार. एवढंच बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. तारखेला आपलं मतदान आहे, 5 तारखेला नक्की कमळाचं फुलावर बटन दाबून विजय करा एवढीच विनंती करतो. 100% तुम्ही माझ्यावर जे विश्वास ठेवसाल ते नक्की मी 5 वर्षामध्ये नक्की पूर्ण करेन. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम सुद्धा आपल्या सोबत आहेत. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, काय सांगणार मॅडम आपण आज?
आज नमस्कार पंचायत सदस्य आणि आज हळदी कुंकाचा कार्यक्रम रांजणगाव शेणपुंजी येथे झाला, खूप छान. आणि सगळ्या महिलांना मी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि एवढंच सांगते, सगळ्यांनी कमळालाच मतदान करा. अमोल लोकरे यांना, संजीवनीताई सदावर्ते यांना आणि संगीताताई ठोकळे यांना येणाऱ्या 5 फेब्रुवारीला 5 तारखेला लक्षात असू द्या कमळ. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.